ओडिशातील पुरी शहरात घडलेली एक अविश्वसनीय घटना सध्या चर्चेत आहे. ज्यांना मृत समजलं गेलं होतं त्या महिलेनं अगदी चितेवर ठेवलेल्या अवस्थेतच श्वास घेण्यास सुरुवात केली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गंजाम जिल्ह्यातील पोलसरा गावातील शहाऐंशी वर्षीय पी लक्ष्मी या काही दिवसांपासून आजारी होत्या. चौदा तारखेच्या रात्री त्या झोपल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा श्वास थांबल्याचं दिसून आलं. कुटुंबानं तातडीनं रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यानंतर ॲम्ब्युलन्समधून त्यांचा मृतदेह पुरीच्या स्वर्गद्वार स्मशानभूमीत आणण्यात आला. सर्व तयारी पूर्ण झाली होती. कुटुंबीय व गावकरी अश्रूंनी निरोप घेण्यासाठी उभे होते. चितेवर मृतदेह ठेवण्यात आला. अग्नी देण्याची वेळ जवळ आली होती. अचानक लक्ष्मी यांच्या छातीची हलकी हालचाल दिसली. पुढच्या क्षणी त्यांनी श्वास घेण्यास सुरुवात केली. थक्क झालेले नातेवाईक तात्काळ त्यांना पुरी मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्या जिवंत असल्याची खात्री दिली. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं त्यांच्या मुलीनं सांगितलंय.